सर्वांना श्री स्वामी स्वामी समर्थ. कशा आहात? मी भावना. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. चला म्हटलं मग आज काहीतरी वेगळं बनवू. मग म्हटलं विचार केला की चला कढीगोळे बनवू. कढीगोळीची रेसिपी: लसण, हिरव्या मिरच्या, सांबार पेस्ट तयार केली. हरभऱ्याची डाळ मी रात्रीच भिजू घातलेली होती. मग नंतर मी 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आणि मिक्सरमधून काढली. मी दोन्ही रेसिपी एकासोबतच केल्या आणि नंतर म्हटलं सांबार वडे बनवायचे. सांबार स्वच्छ धुवून आणि निवडून घेतला, बारीकसा चिरून घेतला. त्याच्यामध्ये बेसन आणि चवीनुसार मीठ, हळद, तिखट, लसण आणि नंतर हरभऱ्याची डाळ मिक्सरमधून काढली. त्याच्यात लसण, चवीनुसार मीठ, हळद, थोडीशी बेसन घेतलं आणि घटसर असा गोळा भिजून घेतला. सेम तेच प्रोसेस वापरली. त्याच्यामध्ये मी बेसन बी, चवीनुसार तिखट, मीठ, हळद घेतले आणि घटसर दोन्ही गोळे भिजून घेतले. छानपैकी गोळे तयार केले. हाताला थोडंसं तेल लावले. बघू शकता मी असे गोळे तयार केले सांबार वड्याचे आणि कळी गोळ्याचे बी छोटे छोटे गोळे केले. नंतर मी इडली पात्र ठेवलं. अशा पद्धतीने सांबार वड्याचे गोळे तयार केले आणि कढी गोळ्यासाठी बी हे असेच बेटर ठेवलं. मग इडली पात्रातनी वाफलू दिले. छानपैकी पाक कसे झाले, एकदम कडक मस्तपैकी. सांबार वडे झाल्यावर मी चाकूने असे गोल गोलसे असे काप कढी गोळ्याचे पण पा तसेच मस्त वाफलून घेतले. कोशिंबिरीचे वडे पा मी छानपैकी कापून घेतले थंड झाल्यावर. मग कढईतनी तेल टाकलं, एक एक सर्व व्यवस्थित होऊ दिलं, त्याला तळून काढलं. छानपैकी ब्राउनिश होईपर्यंत मस्त होऊ दिले, खुसखुशीत झाले होते. एका गंजात दही घेतलं, मस्तपैकी फेटून घेतलं, त्याच्यात थोडं बेसन टाकलं आणि ते कढईमध्ये सोडून दिलं. छानपैकी मस्त झालं. थोडीशी पातळ ठेवायची, जेणेकरून आपण कढी गोळे टाकतो ना, ते थोडे होऊ द्यायचे एक दोन उकळी, म्हणजे छानपैकी होतात. उकळी आल्यावर हे असे अशा पद्धतीने कढी गोळे सोडून द्यायचे. चला म्हटलं मग सोमवार आहे, आज कुठेतरी जायचं. हे गाव आहे पांगराबंदी. पांगराबंदीचा घाट आहे. इथून आम्ही चाललो होतो तपोवनच्या महादेवाला. बघू शकता किती सुंदर मस्त हिरवेगार रान आहे. पांगराबंदीचा घाट होता तो. हा आहे समृद्धी महामार्ग.
चाललो मग आम्ही रस्त्यानं सेल्फी घेत, फोटो काढत. बगाडे साहेबांना बघा. समोर आम्हाला एक मोठं धरण लागलं. पोहोचल्यावर बापरे, खूप दूर आम्हाला पैदल जावं लागलं. गर्दीच गर्दी होती, खूप गर्दी होती. हे तपोवन क्षेत्र आहे. हे मालेगाव वरून पांगरी नवघरेकडे जाण्याचा महामार्ग आहे. तिथून गेल्यावर थोडंसं समोर गेलं की हे तपोवनचं मंदिर आहे. ते अगदी जंगलात आहे. हे क्षेत्र राम लक्ष्मण सीता वनवासात असताना रामाने बांधलेलं आहे. इथं तप केलेलं आहे. इथं खूप साऱ्या विहिरी आहेत. लक्ष्मणाच्या हातचे एक झाड आहे. ते झाड असे आहे की ज्या साईडला हिरवेगार असले त्या साईडला भरपूर पीक येते. हा नंदी आहे. त्या नंदीवर हात ठेवला की भविष्यवाणी सांगते. पायऱ्या आहे, विहिरी आहेत. त्या विहिरीला खालपर्यंत पायऱ्या आहेत. मस्तपैकी शांतपणे दर्शन वगैरे झालं आमचं सर्व आणि मग आम्ही जेवायला बसलो. थोडंसं यात्रेत गित्रेत फिरलो मस्तपैकी, मग निघालो घरी.